डोंगरकिन्ही दलित वस्तीतील जल मिशन योजनेच्या टाकीचे बांधकाम अर्धवट, ते पूर्ण करून पाण्याचा प्रश्न मिटविणे. तालुक्यातील डोंगरकिन्ही येथील जलजीवन मिशन अंतर्गत असलेल्या दलित वस्तीतील पाण्याच्या टाकीचे अर्धवट राहिलेल्या पाण्याच्या बांधकाम पूर्ण करून पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. ठेकेदार अमोल गायकवाड यांच्याशी फोनवरून संपर्क केला असता अरेरावीची भाषा वापरतात, अधिकारी टाळाटाळ करतात. निवेदनकर्ते सरपंच वसंत आडे, अरुण गवई, प्रेमानंद गवई, प्रेम गवई, अविनाश गवई, गणेश गवई, रवी गवई, संतोष इंगोले, सुरेश कंकाळ, संदीप गवई यांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना काम न झाल्यास आंदोलनाचा दिला इशारा.